राधे कृष्ण की ज्योत अलौकिक तीनों लोक में छाए रही है। भक्ति विवश एक प्रेम पुजारिन फिर भी दीप जलाए रही है। कृष्ण को गोकुल से राधे को बरसाने से बुलाए रही है। दोनों करो स्वीकार कृपा कर जोगन आरती गाए रही है। दोनों करो स्वीकार कृपा कर जोगन आरती गाए रही है। भोर भई तेरी सांझ ढले तक सेवा पौने तन हमारो। स्नान कराए वो वस्त्र ओढ़ाए वो भोग लगाए वो लागत प्यारो। राधे कृष्ण हमारे धाम को जाने वृंदावन धाम पधारो। राधे कृष्ण हमारे धाम को जाने वृंदावन धाम पधारो।
प्रिया, झाली का हो पूजा? तेच तर म्हटलं, भजनाचा आवाज आला म्हटलं, तर हा भजनाचा आवाज देवघरातून येऊन राहिला, तर म्हटलं बहुतेक प्रियाच आहे हे. अजून कोण असेल म्हटलं.
हो आई, अम, सकाळी उठले मी, मग अ, म्हटलं करून घ्या पूजा. अ, चालते ना आई? म्हणजे असं काही नाही ना, मी पण केली तर चालते ना? काही तुम्हीच करत असता असा काही नियम आहे आपल्याकडे?
नाही नाही प्रिया, असं थोडी नसते. हा, तू करत जाय, कधी मी करत जाईन. आणि चांगलं आहे ना, मी पहिले एकटीच होती, कोणी नव्हतं, तर मग मलाच करायला लागत जाय. आता तू आली ना, तुला आवड आहे ना देवधर्माची, तर फारच चांगलं, तू करत जाय. तुझ्या जीवावर आलं तर मग मी आहेच.
अ, हो आई, तेच म्हटलं. अ, सकाळी उठून मला आवड आहे आई देवपूजा करायची. अ, माझ्या आईकडे पण मीच करत होती अं, देवपूजा, म्हणून मग इथे पण मीच केली.
हो, बरं केलं ना मग, बरं केलं. आणि चहा गी घेतला की नाही तू? हा, चहा घेतला. आणि तो मंगेश उठला का? मंगेश दिला का चहा करून?
अ, नाही आई, ती उठले नाहीत अजून. ते उठले की मग चाय बनवते ना. अ, नाही, बाबा उठले का? अ, बाबाला उठवा ना मग, मग मी नाश्ता बनवते. अ, आई, काल अ, खूप नाराज झाली होती मी, अ, हलव्यामध्ये केस निघालं होतं. पण आई, आज मी छान बाबाच्या आवडीचे कांदे पोहे बनवते. आवडले ना आई बाबाला कांदे पोहे?
कांदे पोहे बनवतं काय? बनव ना मग, बनव ना. आवडतात ते बाबा, कांदे पोहे आवडतात त्याले. त्याला काही आवडते, पोहे आवडतात, उपमाही आवडते, शिराई आवडते, सर्वच आवडते. बनव मग, बनव ना, उठवतो मग त्याले.
आता मी बिलकुल चुकी नाही होऊ देणार. माझ्या हातानं डिश घेऊन जाणार मी आता. काहीच नाही म्हणजे सर्वजण खुश झाले पाहिजेत. आता कसे झाले काय मी टेस्ट कांद्या पोह्याची, आता सर्वजण टेस्ट करून सांगतील.
प्रिया, काय बनवलं? खूप छान सेट होता. म्हटलं एवढा छान एवढा छान सुगंध कुठून येत आहे म्हटलं. काय बनवलं प्रिया?
अहो कांदे पोहे बनवली मी, कांदे पोहे. टेस्ट करून सांगा आता कसे झाले तर.
अरे बापरे, कांदे पोहे बनवले काय? माझी ते फेवरेट डिश आहे कांदे पोहे. वा वा, छान झालं छान झालं. आता सर्वांना तुझ्या हाताने घेऊन जा प्रिया, तुझ्या हाताने घेऊन जा आणि व्यवस्थित सर्वांना दे. खूप छान वास येत आहे पोह्यांचा. हां, सेंटवरूनच समजत आहे की पोहे छानच झाली, ते टेस्ट पण छानच असणार. दे सर्वांना. बाबा बसलेल्या हॉलमध्ये, आई बसलेली आहे, सर्वांना घेऊन जा डिश.
अ, खरं सांगताय ना तुम्ही? खरंच छान सेंट येत आहे ना पोह्यांचा?
अगं हो बायको, हो, खूप छान वास येत आहे पोह्यांचा आणि टेस्ट पण छानच असणार.
प्रिया झाले सेट का होते पोहे अजून? अव त्यांना वावरात जा लागते ना मग प्रिया. अं, ते बाबाले घाई करून राहिले ते म्हणत आण लवकर नाश्ता मग केला म्हणून तिनं तो. अं, चाल बरं मग दे पटकन तेली.
अ, हो आई, झालं ना आई, झालं आता. मी आता आणणारच होती मी तिकडे.
अं, राहू दे, मी नेतो प्लेट. हा, तू पाण्याचा ग्लास भरून आण. घ्या मंगेशचे बाबा, खाऊन पासून बाईच्या हातचे कांदे पोहे.
अरे कांदे पोहे बनवले काय? असं असं, हा कांदे पोहे तर माझ्या आवडीचे आहेत. पाय तो खाऊन आता कशी झाली तर. अरे वहिनी, एक नंबर झाले कांदे पोहे, एकच नंबर. हम्म, मस्त. पण कालचा कालचा श्रेय मस्त झालता वहिनी, हलवा हलवाही मस्त झाला होता कालचा.
हो का दादा, आवडले का तुम्हाला? <laughs> खाणं मग दादा खाणं. अ, कालचा हलव्यात केस निघाला होतं म्हणून थोडी नाराज होती मी, पण पोहे आवडले ना तुम्हाला? बाबा तुम्ही सांगा ना कसे झाले तर. तुम्ही नाही खाल्ले बाबा अजून?
हम्म मस्त झाले सुनबाई, मस्त झाले कांदे पोहे, एकच नंबर. तू सासू काय करीन हो, तुझ्या सासूला काही नाही येत. मस्त केले बाई तुझ्या, मस्त केले.
बाबा खरंच खरंच आवडले तुम्हाला माझ्या हातचे कांदे पोहे? <laughs> मग घ्या ना बाबा, अजून घ्या ना, खूप मोठे आहे बाबा, अजून पण आणते मी, घ्या ना घ्या ना.
अं, नाही बाई, लय मस्त झाले, पण आता जास्त नाही खात मी. माझी ॲसिडिटी वाढते बाई पोहेने, म्हणून मग चांगलं झाली.
पाय कसे आहेत काऊन मी चांगले नाही बनवले कांदे पोहे? हा, प्रियानं लय चांगले बनवले म्हणा, पण मी बी चांगले बनवतो.
अरे तूही चांगले बनवतो मंगेची आई, तूही चांगले बनवतो, पण प्रियाच्या खालीच. प्रियानं मस्त बनवले, खरंच एक नंबर बनवले.
असं काय, मग दे आता तिने काही शगून. पोहे बनवले तिने चांगले तर अं, पर्यंत बनवले तिने, द्या मग तिले काही पैसे आता.
अरे मग नाही तर काय, ते काय सांगा लागतं का मंगेशची आई? काय बोलून राहिले तुम्ही? पैसे देणारच आहे मी तिले, तो तिचा मान आहे, शगुन आहे.
नाही बाबा नाही, पैसे नाही पाहिजे मला, पैसे कशाला काही पण.
अहो बाई, पैसे म्हणजे किती आशीर्वाद असते बाई मोठ्या हिचावं. हा, पर्यंत काही सुनबाईनं घरात बनवलं की तिला काही ना काही असं देतात आशीर्वाद म्हणून. असं काय म्हणजे तू काही असं वेगळं नको वाटून घेतो. पैसे बनवले म्हणजे ते देतच असतात बाई, तर ते हक्कच आहे.
हम्म छान झाले का प्रिया? पण प्रिया, तुला आयडिया कुठून सुचली का पोहे बनवायची?
अ, हो, मला ही आयडिया माझ्या एका बहिणीने दिली. अ, माझ्या बहीण माझी बहीण आहे ना संगीताताई ठाकूर अकोल्याच्या, तर त्यांनी सांगितलं मला. त्या म्हणे काल माझ्या हलव्यात केस निघाला, मी नाराज झाली होती. मग ताई म्हणे प्रिया नाराज नको म्हणे, तू कांदे पोहे बनव आणि सरांना खुश करून टाक म्हणे. तर त्या ताईने मला आयडिया दिली मग ही कांदे पोहे बनवण्याची.
अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं, प्रियाच्या डोक्यात कसं कांदे पोहे बनवण्याची आयडिया आली?
हम्म, माझ्या बहिणीला किती काळजी आहे बघा बरं माझी. मग माझ्या बहिणींनी मला थोडीशी रडली मी तर पटकन मला माझ्या बहिणींनी मेसेज केला आणि आयडिया दिली. संगीताताई ठाकूर, अ, तुमचे खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही मला खरंच एवढं छान सजेशन दिलं आणि मला कांदे पोहे बनवण्याची आयडिया दिली ताई. खरंच ताई, खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही एवढ्या दुरून माझे व्हिडिओ बघता आणि एवढं मला माझे व्हिडिओ लाईक करता, कमेंट्स करता. अ, ताई, खरंच तुमचे खूप खूप मी आभार मानते. असेच ताई माझ्या पाठीशी राहा आणि असेच मला नवीन नवीन आयडिया तुम्ही सुचवत राहा. अ, तर आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला आमचे आणि नवीन असतील त्यांनी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.